नमस्कार, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे चिकन. चिकनसाठी लागणारं साहित्य. चला तर आपण चिकनच्या रश्श्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. याच्यात घेतलेला आहे मी लसण. लसण हा दोन चार कुडे आहे. अद्रक घेतलेली आहे, अद्रक मी ही सोलून कट केलेली आहे. लसण पण निसून घेतलेला आहे. त्याच्यासाठी लागणारं हे खोबरं, हा कांदा, कांदा सुद्धा मी मध्ये असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटो, टोमॅटो धुवून घेतलेला आहे. आणि ही आहे कांदा टोमॅटो भाजण्याची जाळी. तर आपण ह्या जाळीवरच आता हे टोमॅटो आणि कांदा भाजून घेऊया. आपण अगोदर काय करूया, कांदा भाजून घेऊया. मी कांद्याला मधून थोडंसं हे असं चिरून घेतलेलं आहे आणि तो कांदा असा भाजायला ठेवते. आणि याच्यामध्ये काय करते मी, लसण आणि अद्रकची पेस्ट बनवून घेते, म्हणजे आपल्याला या रश्श्याला लागेल. आज मस्त झणझणीत चिकन बनवायचं आहे आपल्याला. लसण अद्रकची पेस्ट काढून घेऊया. आपली लसण अद्रकची पेस्ट तयार झालेली आहे. बारीक काढून घ्यायची ही लसण अद्रकची पेस्ट. आणि इकडं आपण काय करूया, आता इकडं आपला कांदा भाजतोय आणि हे टोमॅटो आणि हे खोबरं मी भाजून घेणार आहे आणि मग रश्श्याची तयारी करणार आहे. तोपर्यंत मी काय करते, चिकन ते धुवून घेते. आता आपण हा कांदा आणि हे टोमॅटो याच्यावरच ह्या जाळीवर भाजून घेऊया. हे खोबरं पण मी त्याच्यावरच भाजून घेणार आहे आणि नंतर मग चिकन धुवून घेते मी. चला आता आपण हे थोडेसे फुटाणे भाजून घेऊया. टाकून भाजून घेऊया फुटाणे. याच्यात मी घेतलेलं आहे असं डाळीचं पीठ अर्धा एक चमचा. हे फुटाणे भाजून घेऊया आपण. फुटाणे असे थोडेसे लालसर भाजले ना तर रश्श्याला छान टेस्ट येते. त्याच्यातच मी काय करणार आहे, हे एक चमचा थोडंसं याचं पीठ आहे तांदळाचं आणि डाळीचं, ते पण टाकून घेणार आहे. तिने काय होईल, तो कलर वगैरे छान येतो, रस्सा पण मिळून येतो. त्याच्यातच भाजून घेते मी आता थोडंसं लालसर आणि ते वाटून घ्यायचं नंतर.
मी नुसतं डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ भाजत असते, पण आज फुटाणे हे पण टाकले थोडेसे, ती छान टेस्ट येते. थोडंसं लालसर भाजून घ्यायचं हे आणि मग बंद करायचं. जेव्हा आपल्याला हे वाटण वाटायचं ना तेव्हा मग त्याच्यामध्ये टाकून छान वाटून घ्यायचं. आपण हे बंद करूया आणि याच्यात काढून घेऊया. आता आपण भाजून घेतलंय खोबरं आणि टोमॅटो, कांदा आणि हे फुटाणे. इथं आहे कोथिंबीर आणि हा आहे पुदिना. हे काय करू आपण, हे सगळं हे करून बारीक करून घेऊया. तर काय करायचं सुरुवातीला हे कांद्याचं हे हे राहतं ना काळं, मी काढून घेते. या हे काळं काढून घेऊया आणि मग त्याचं वाटण करून घेऊया टोमॅटोचं आणि त्याचं. मग असं काढलं ना तर मग जास्त ती भाजी हे हो हे होत नाही. थोडं थोडं काढून घ्यायचं. टोमॅटोचं पण तसंच करायचं आहे. ठीक आहे, टोमॅटोचं हे वरचं काढलं ना, भाजून घेतली ना रशाला कलर पण छान येतो आणि टेस्ट छान लागते. म्हणून मी काय करते, त्या जाळीवरच भाजून घेते. पूर्ण काढून घ्यायचं आणि हे कट करून नंतर मिक्सरला फिरून घेऊया. पूर्ण काळं काढून घेतलं ना तर भाजी छान लागते. खोबऱ्याचं तसंच करायचंय, बारीक तुकडे करायचे. आज खोबरं मी काही जास्त हे करून घे दिलेलं नाहीये, करपून दिलेलं नाहीये, थोडंसंच हे केलंय. आता याचे काय करते मी, तुकडे करते आणि नंतर ते मिक्सरला फिरून घेते. हे सगळं आपल्याला वाटण मिक्सरला फिरून घ्यायचं थोडं थोडं करून. चला आता आपण काय करूया, हे मोठ्या भांड्यातच काढून घेऊया सगळं हे रशाचं साहित्य. खोबरं टाकून घेते मी अगोदर. खोबरं बारीक केलं ना मग हे बाकीचं बारीक होतं, नसतं काय होतं खोबरं बारीकच होत नाही. मग सुरुवातीला मी काही खिसून घेत नाही, डायरेक्ट भाजते, त्याच्यामुळे झालं हे बारीक. आता याच्यातच आपण हा कांदा ते कट केलेला आहे ना, भाजलेला आहे ना, हा कट करून टाकूया. म्हणजे काय होईल, हा व्यवस्थित होईल. आणि टोमॅटो तसंच हे करून घेऊया, थोडं कट करून टाकूया त्याच्यातच, जेणेकरून काय होईल बारीक होईल. आणि हे फुटाणे त्याच्यातच टाकून घेऊया, म्हणजे आपलं याचं वाटणाचं सामान सगळं रेडी होते.
आता हे मस्त वाटणाचं हे झालं. थोडं कोथिंबीर पण मी टाकून घेते. ह्यात कोथिंबीर थोडीशी टाकून घेते आणि थोडं पाणी टाकून घेते. थोडं पाणी टाकून घेतलं ना छान बारीक होतं ते. आपलं वाटण तयार झालेलं आहे. चला आता आपण काय केलंय, हे चिकन धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. त्याच्यामध्ये मी काय करते, एक चमचा हळदी टाकते आणि मीठ टाकते. मीठ टाकते दोन चमचे. आणि इकडं काय केलेलं आहे, हे पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. मी कुकरमध्येच लावत असते, पण आज पातेल्यात करते. याच्यात टाकूया आपण पाच पळ्या तेल टाकूया, पाच सहा पळ्या टाकूया. आता मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाच सहा पळ्या, आपल्या अंदाजानं एखादी वाटी टाकली तरी चालते, आपल्याला जेवढं तेल लागतं तेवढं त्यानुसार तेल टाकायचं. ते तेल टाकलेलं मी आता. तेल गरम झाल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट पण टाकणार आहे. आता आपल्याला ह्या चिकनसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. आपण त्याच्यात हळदी मीठ टाकलेलं आहे या चिकनमध्ये. याच्यात आहे काळा मसाला, ही आहे धना पावडर आणि ही आहे लाल तिखट. आता लागणारं साहित्य आणि याच्यामध्ये आहे चिकनचा मसाला, सेपरेट मसाला भेटतो तो वापरणार आहे मी थोडा. आता टाकते लसूण आणि अद्रकची पेस्ट, दोन चमचा टाकते मी. आणि हे चांगलं काय करते, लालसर होऊ देते थोडीशी आणि त्याच्यातच टाकते हा काळा मसाला. हा आहे घरगुती मसाला, हा दोन चमचे टाकते मी. आणि ही धना पावडर टाकते. धना पावडर पण काय करते दोन चमचे टाकते. आणि हा मसाला आहे ना चिकनचा, तो एक चमचा टाकते. एक दोन चमचा आपल्या अंदाजानुसार टाकायचे, दोन चमचेच टाकते मी, कारण की काय होईल, चिकन भरपूर आहे आपलं. आणि हे चिकन टाकूया त्याच्यामध्ये. याला आपण काय केलेलं आहे, हळदी मीठ लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ टाकायची गरज नाही. या मसाल्यातच आपण हे टाकून घेऊया. आणि हे चांगलं हलवून घेऊया. गॅस आता फुलच ठेवते. याला याच्या अंगठीत पाणी सुटतं, त्याच्यावर परात ठेवून घेऊया. परातीवर टाकूया थोडं पाणी पण. परातीवर टाकून घेऊया पाणी, म्हणजे काय होईल, त्याला मध्ये बरोबर पाणी सुटतं, ते त्याच्यात छान मसाला वगैरे हे होतो. पाच दहा मिनिटं त्याच्यामध्येच आपण ते हे करून घेऊया. कोथिंबीर कट करून घेते मी तोपर्यंत. कोथिंबीर आणि पुदिना त्याच्यात टाकण्यासाठी आपण त्या वाटणात थोडीशी टाकली होती कोथिंबीर.
याला थोडं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यातच आपल्याला चांगलं ते चिकन हे करून घ्यायचंय. पाणी ठेवल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये मस्त वरती परातीत पाणी ठेवलं ना मस्त हे सुटतं, त्याला पाणी सुटतं. मस्त झणझणीत रस्सा करायचा आहे आपल्याला आता. आणि करपू नये म्हणून त्याला हलवत लागतं. आणि आता खाली आपण मसाला वगैरे टाकलेला आहे ना, ते हे होईल. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. त्या वाटणात पण आपण कोथिंबीर वगैरे टाकलेली ना, ती पण आहे. याच्यात थोडंसं गरम पाणी हे करून टाकूया, म्हणजे ते काही खाली लागणार नाही. आणि थोड्या वेळ पाच सात मिनटं असंच त्याला हे करून घेऊया. वाफेवर याच्यावरच शिजून घेऊया. चला आता आपण पाहूया चिकनला किती पाणी सुटलंय. तर आता काही नाही करता त्याच्यामध्ये आपण पाणीही टाकलं नव्हतं, थोडं टाकलं टाकलं होतं ते मीठ आणि याच्या पाण्यामध्येच हे छान झालेला आहे रस्सा, चिकन रस्सा मस्त हे झालेला आहे. आणि याच्यातच शिजलेला आहे, याला काहीच करायची गरज नाही, मस्त शिजलंय हे. आता आपण याच्यामध्ये काय करूया, हा मसाला टाकून घेऊया. हा मसाला काय केला आपण भाजून घेतलेला आहे चांगला, त्याच्यामुळं काही आपण तेलात हे केलेला नाहीये. डायरेक्ट याच्यात रश्श्यात टाकूया आपण. आता गरम पाणी होतं ना त्या परातीवरचं ते टाकलंय मी. आता हे सगळं पाणी टाकून तो आपल्याला जेवढा रस्सा लागतो तेवढा करून घेऊया.
चिकनचा रस्सा आपल्याला जेवढं हे लागतंय तेवढं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया रश्श्यासाठी. गरम पाणी होतं, मी हे गरम पाणीच टाकते आणि हे याच्यामध्ये छान कमी गॅसवर हे करून घेते आता. हा झाला चिकनचा रस्सा तयार. आता याच्यात टाकून घेऊ आपण कोथिंबीर. चिकन पण त्याच पाण्यामध्ये शिजलंय बरंचसं, म्हणजे बरंचसं म्हणजे चांगलंच पूर्ण शिजलंय. आज पातेल्यात केलेलं आहे मी, डायरेक्ट कुकरलाच लावत असते, मग तीन शिट्ट्या झाल्या की हे करत असते. आता याला चांगला दहा ते पंधरा मिनिटं पडून द्यायचा रस्सा आणि मग घ्यायचा आपल्याला खायला. हा झालाय आपला चिकनचा रस्सा तयार. मग तुम्हाला चिकनची रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.